सोशल मीडिया स्टार आणि बिग बॉस मराठीचा पाचचा विजेता सूरज चव्हाण याचा झापूक झुपूक चित्रपट पंचवीस एप्रिलला रिलीज झाला आहे. या चित्रपटाला घेऊन अनेकांच्या मिश्र प्रतिक्रिया येत आहेत. तर अनेकांचे असे मत आहे की सूरजने फक्त विक्टीम कार्ड वापरून बिग बॉसची ट्रॉफी मिळवली, तर दुसरीकडे त्याचा फॅन फॉलोविंग त्याचा चित्रपट चित्रपटगृहात पाहायला का जात नाही असे प्रश्न सगळे उपस्थित करतायत. या सर्वच प्रश्नांना अंकिता प्रभू वालावलकर हिने सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तर दिले आहे. अंकिताने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. पाहूया अंकिताची पोस्ट. सूरजचा झापूक झुपूक चित्रपट बघितला मी, आत्तापर्यंत तीन चार वेळा बघितला. खरं तर मी आता सोशल मीडियावर गरीब कार्ड वापरून फेमस होऊ पाहणाऱ्या प्रत्येकाला सांगू इच्छिते की सूरज फक्त गरीब आहे म्हणून आज त्या जागेवर नाही आहे. ज्याला लिहिता वाचता येत नाही असा मुलगा त्याने जे काम केलंय ना ते खरोखर कौतुकास पात्र आहे. त्याच्याकडून एखादी गोष्ट करून घेण्यात जास्त मेहनत आहे हे मला माहीत आहे, कारण सत्तर दिवस चोवीस तास एकत्र राहिलो आहे. तुम्ही तर एडिटेड बिग बॉस बघितलंय. जेव्हा बिग बॉसने दिलेल्या निकषांच्या आधारावर मी सूरजला बाद करत होते तेव्हा मला जज केलं गेलं, पण उद्देश तोच होता की त्याने त्याच्या गोष्टी सुधाराव्यात. त्याला कळणं गरजेचं होतं की तो कुठे मागे पडतोय. त्यामुळे त्याच्याकडून चित्रपटासाठी आउटपुट काढून घेणाऱ्या केदार सरांचं आणि टीमचं खूप कौतुक. मी आधी पण बोलले होते की इंडस्ट्रीमध्ये इन्फ्लुएन्सर, क्रिएटर आणि ॲक्टरमध्ये एक दरी आहेच, पण कलाकाराला जसं जात धर्म नसतो तसंच त्याला हे प्रेम सहानुभूतीपूर्वक मिळालं असं म्हणून पाहणाऱ्यांनी त्याचं कलाकार म्हणून काम पण पाहावं. सिनेमा पाहून त्यावर भाष्य करा, न पाहता टीका करू नका. या चित्रपटाला प्रतिसाद कमी मिळाला तर त्या त्याचं हेही कारण की सूरजचे फॅन्स गावाकडे आणि गावामध्ये चित्रपटगृह नाहीत. काहींचं म्हणणं होतं की त्याला ग्रूम करून चित्रपट बनवायला पाहिजे होता, पण तशी इच्छा सूरजची पण हवी ना, म्हणून सूरज चव्हाण हे कॅरेक्टर आहे तसंच प्रेझेंट केलं गेलं.
त्याने जे काम केलंय त्यावर आपण भाष्य करूया. त्या मुलाने ह्या चित्रपटात क्षमतेपेक्षा सुंदर काम केलंय. आपण चित्रपटाकडे चित्रपट म्हणूनच बघायला शिकूया. जर महाराष्ट्रानेच सूरजला जिंकवलंय तर महाराष्ट्र हा चित्रपट डोक्यावर घेईलच. अख्ख्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. मग तुम्ही अंकिताच्या पोस्टशी सहमत आहात का? तुम्ही सूरजचा झापूक झुपूक चित्रपट पाहिलात का? तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला किंवा चित्रपटाचा ट्रेलर कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये कळवा.